Mahesh industrial group, ज्याला आम्ही MIG म्हणतो, तर एक 2 दिवसाचा आपण कॉन्क्लेव्ह कम एक्झिबिशन हे आपण पुण्यामध्ये घेत आहोत. हे हॉटेल ऑर्चिड जे बालेवाडीला आहे, तिथे आपण 6 आणि 7 मार्चला घेतो आहोत. त्याचा ऑब्जेक्ट एक आहे का आपण MSME सेक्टरला कसं मॅक्झिमम आपण त्यांना एक प्लॅटफॉर्म, प्रोत्साहन देऊ शकतो. तर त्या हिशोबाने आम्ही चार पिलर्स डिफाईन केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक ऑटोमेशन आहे, इंडस्ट्री 4.0 आहे, सस्टेनेबिलिटी आहे, मार्केट अपॉर्च्युनिटीज आहेत आणि अजून एक जे आम्ही त्याच्यात ॲड केलेलं आहे, जे आहे बिझनेस एक गव्हर्मेंट अपॉर्च्युनिटीज. त्यामुळे आम्ही जे आज गव्हर्मेंटमध्ये आहेत त्यांनाही आम्ही आमंत्रण केलेलं आहे. Theme of this conclave is building global leaders in manufacturing आणि आमचे जे मेंटॉर्स आहेत हे डॉक्टर माशाळकर साहेब आहेत आणि डॉक्टर गणेश नटराजन साहेब, हे दोन्ही आमचे मेंटॉर्स राहणार आहेत. ह्या कार्यक्रमासाठी आपले गेस्ट ऑफ ऑनर हे अभिजित सिन्हा from, he is the National Director for Ease of Doing Business. तसेच मिस्टर CM chairman आहेत रस्तोगी, NRDC, National Research Development Corporation. हे आपल्याला गव्हर्मेंट कसं इनोव्हेशनला सपोर्ट करतं आहे. तसेच प्रदीप पेशकर साहेब आहेत, ते MSMEला कसं आत्मनिर्भर भारतमध्ये आपल्याला जोडायचं आहे त्याच्यावर ते बोलणार आहेत. तर असे सगळे आमचे बरेच स्पीकर्स आम्ही यांना इन्व्हाइट केलेलं आहे. त्यामुळे ते सगळे आपल्याला भरपूर त्यांचं जे ज्ञान आहे, विजडम आहे, ते सगळ्यांना शेअर करणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना एकच आग्रह करू इच्छित आहो का तुम्ही ह्याचं चांगलं प्रसार करावा आणि लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि त्यांनी आमच्याकडे त्यांनी रजिस्टर व्हावं as a delegate for the conclave and also as a visitor for this exhibition.
Thank you.